नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण साडीच्या काठपासून सुंदर असे दाराचे तोरण तयार करणार आहोत. खूपच छान असे हे तोरण तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. एका साईडने मी दुमडून ही पट्टीला शिलाई मारून घेत आहे. खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. व ज्या ज्या मैत्रिणींनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशा पद्धतीने आपण एका साईडने पूर्ण पट्टीला टीप मारून घ्यायची. हे काठ जुन्या साडीचं आहे. जी साडी आपण यूज करत नाही त्याचे काठ लगेच खराब होत नाही. फेकून न देता आपण अशा पद्धतीने त्याचा यूज करू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण टीप मारून घेणार आहोत. मी पूर्ण काठ अशा दुमडून दोन्ही साईडला टीप मारलेली आहे, त्यामुळे दोन्ही साईडला आपल्याला ह्या काठ दिसणार आहे. त्यानंतर येथे मी जुन्या बांगड्या व शिल्लक असे गोंडे जे साडीला करताना शिल्लक राहिलेले आहेत त्याचा येथे मी वापर करणार आहे. हा उलनचा दोरा आहे, तो आपण जुन्या बांगड्यांना अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचा. खूपच छान असे हे दारावरचे तोरण तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने बांगडीला पूर्ण मी हे दोरा गुंडाळलेला आहे. त्यानंतर येथे मी गोल्डन मणी, एक मोठा मणी खाली, त्यानंतर त्याच्यावरती तीन मणी ओवून घेतलेले आहेत व ते वरच्या साईडला आपण बांगडीला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची किंवा आपण फेविकॉलने चिटकवू शकतो. ज्या जुन्या बांगड्या आहेत त्या फेकून न देता त्याचा येथे मी उपयोग करून घेतलेला आहे. त्यानंतर हा चौतीस इंचाचा पूर्ण काठ आहे, त्याच्या मी साडेचार इंचावरती या बांगड्या शिवून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. खूपच सोपी पद्धत आहे. येथे मला सात बांगड्या लागलेल्या आहेत. दाराच्या मापानुसार हा काठ मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण मध्ये हा गोंडा अटॅच करणार आहोत. गोंड्याला सुद्धा साध्या सुईच्या सुईने अशा पद्धतीने मोती ओवून घेतलेले आहेत आणि ते आपण येथे शिवून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी दाराचं तोरण तयार केलेलं आहे. खूपच छान असे हे तोरण तयार झालेले आहे. तुम्हाला हे तोरण कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने जे टाकाऊ वस्तू आहेत त्याच्यापासून सुंदर असे हे दारावरचे तोरण तयार केलेले आहे.
तुम्हाला हे तोरण कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.